श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार आलेला आहे. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर वार गुरुवार आलेला आहे. या दिवशी पहिला गुरुवार असणार आहे. या दिवसापासून आपल्याला महालक्ष्मीचे व्रत पाळायचे आहे. तर या महिन्यामध्ये चार व्रत जे आहे तर ते येणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर गुरुवारी येणार आहे. दुसरा चार डिसेंबरला असणार आहे आणि तिसरा जो आहे तर तो अकरा डिसेंबरला असणार आहे आणि चौथा जो आहे तर तो अठरा डिसेंबरला असणार आहे. असे चार गुरुवारचे व्रत जे आहे तर ते विधिपूर्वक पाळायचे आहे. वर्षातील सर्वात मोठा दिवस या मार्गशीर्ष महिन्याला आणि लक्ष्मीपूजनला म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा व आराधना केल्याने घरामध्ये सुख आणि संपत्ती आणि धनाच्या देवीची पूजा केल्याने धन व समृद्धी आणि घरामध्ये धनाची वाढ होत असते. या दिवशी माता लक्ष्मीचे गुरुवारला धार्मिक महत्त्व दिले गेलेले आहेत. जिथे माता लक्ष्मीसाठी लक्ष्मी माताची समृद्धी, संपत्ती, धैर्य, सौभाग्याची रक्षण व्हावे त्यासाठी पूजा केली जाते. या पूजेमध्ये आर्थिक स्थिरता आणि दुर्लभता आपल्याला प्राप्त होते. सर्व कामात यश मिळत असते आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होते. तर मार्गशीर्ष महिना हा पंचांगानुसार वर्षातील नववा महिना म्हटला जातो. यालाच अग्रहायन आणि अगहन असंही म्हटलं जातं. तीस दिवसाचा असतो हा महिना. पंचांगानुसार माता सरस्वती, लक्ष्मी देवी आणि श्रीकृष्णाला समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये सर्वोत्तम शुभ आणि सर्व कामामध्ये यश मिळणारा हा महिना असतो. या महिन्यामध्ये श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितले आहे की मार्गशीर्ष महिन्याला हिंदीमध्ये अगहन म्हटलं जातं. म्हणून मार्गशीर्ष महिन्यात पहिल्याच गुरुवारी माता लक्ष्मीची उपासना व्रत केल्याने घरात सुखसमृद्धी आणि शांती व धनधान्य नांदत असते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची पूजा विधिपूर्वक केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी काही नैवेद्य जो आहे तर हा माता लक्ष्मीला ठेवला जातो. तर लाह्या आणि फुटाणे आणि पुरणपोळीची नैवेद्य अर्पण केला जातो. हे व्रत जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत विधिपूर्वक केले जाते. याला महालक्ष्मी व्रत असं म्हटलं जाते. तसंच घरामध्ये हे व्रत स्त्रियांनी केल्यानंतर घरामध्ये धन, धान्य, सुख, समृद्धी वाढत असते. आर्थिक अडचणी दूर होतात. अशी भाविकाची व्रतची उपासना केल्याने याचं फळ दुप्पटपटीने आपल्याला मिळत असते, असे भाविकांची श्रद्धा आहे.
म्हणून मार्गशीर्ष महिन्याचे हे व्रत विधिपूर्वक केल्याने घरामध्ये धनधान्याला बरकत येत असते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंद, सुख आणि मानसिक शारीरिक त्रास कमी होतो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत. म्हणून या दिवशी आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे. असं आपल्याला माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन येण्यासाठी स्वागत करायचं आहे, ज्यामुळे घरात सुख संपत्तीमध्ये वाढ होईल. आणि ही जी वस्तू आहे ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या वस्तूने माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होत असते. त्याचबरोबर ही वस्तू उंबरवट्यावर ठेवल्याने आपल्या घरात वर्षानुवर्ष धन संपत्ती ऐश्वर यामध्ये कधीच कमतरताही भासणार नाही. घरात चौबाजूने पैसा येऊ लागेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सात पिढ्याचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात पैसा, सुख, धनसंपत्तीमध्ये वाढ, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. त्याचबरोबर घरातील सर्व कुटुंबाची, पतीची, मुलाची भरभरून प्रगती होईल. घरात माता लक्ष्मी आगमन करेल आणि घराकडे आकर्षित होईल. म्हणून कोणती वस्तू आपल्याला सकाळी उंबरवट्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, ज्या घरामध्ये कुलस्त्री असते तर माता लक्ष्मीला अखंड स्वरूपामध्ये घरामध्ये प्रवेश करण्यासाठी हा उपाय जर तुम्ही करत असाल त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर अवस्थेत राहते, ते घर सोडून कधीही निघून जात नाही. सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली जाते, कारण हा मार्गशीर्ष महिना दोन्ही देवाला समर्पित केला जातो. म्हणून हे मार्गशीर्ष महिना आपल्या घरामध्ये धन व धनसंपत्तीमध्ये वाढ करून आणण्यासाठी तर मार्गशीर्ष महिना धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. भरपूर कर्ज वाढलेलं आहे, आर्थिक समस्या आपल्याला उद्भवत असेल, घराची भरभराट होत नसेल, मुलाच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नसेल, उद्योगधंदा व्यवसाय असेल त्यामध्ये तुमची भरभरून यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, व्यवसाय टाकलेला आहे तो चालत नाही किंवा त्यामध्ये अडचणी येत असेल, घरामध्ये पाहिजे तसा पैसा घरामध्ये टिकतही नाही आणि आजारपण आल्यामुळे घरातील पैसा जो आहे हा व्यर्थ खर्च होत असेल, हे जे कारण आहे तर यामुळे होते की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नाही. जर आपल्या घरामध्ये हे वादळ, संकट, अडचणी येत असेल तर समजून घ्यायचं आहे की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही. तर पहा, घरामध्ये जर पैसा असेल तर लक्ष्मी नांदते का? तर पहा, घरामध्ये शांती आणि समृद्धी राहण्याचं खूप महत्त्व आहे.
घरामध्ये शांती आणि समृद्धी राहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकोपा असणे, पती पत्नीमध्ये वाद न होणे, त्याचबरोबर मुलांचं आणि घरामध्ये जे राहणारे व्यक्ती आहे याचे नातेसंबंध एकत्र जुळून येणे, त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरात शुद्ध मन ठेवणे, घरामध्ये वादविवाद न घालणे, असं केल्याने माता लक्ष्मी त्या घरामध्ये स्थिर अवस्थेत राहते. याला लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी घरातील सर्व साफसफाई आजच्या दिवशी करून घ्यायची आहे आणि उद्याच्या दिवशी चुकूनही आपल्याला फरशी आणि जे केस आहे ते चुकूनही धुवायचे नाहीत. कारण या दिवशी असं म्हटलं जाते की जे आपला बृहस्पती आहे, गुरु आहे, तर तो कमकुवत होत असतो. म्हणून या दिवशी केससुद्धा धुतले जात नाही. बुधवारी आपल्याला केस हे धुवून घ्यायचे आहेत. कारण आपल्या भविष्यामध्ये भौतिक सुख लाभण्यासाठी ह्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या जीवनात याचा परिणाम जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. म्हणून या दिवशी काही उपाय आपण करत असतो, सेवा करत असतो, तर ते कधीही न संपणारे असतात. म्हणून या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी थोडंसं पंचामृत टाकून आपल्याला आंघोळी करून घ्यायची आहे. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची आहे, चुकूनही गाऊन घालू नये. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका ताटामध्ये शुद्ध पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि एक आपल्याला मातीचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन वाती आपल्याला टाकून शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू घ्यायचा आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये आपल्याला हळदीचं लेपन घ्यायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे वाटीमध्ये. त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल आणि गुलाब अत्तर आवर्जून टाकायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही टाकू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. कारण जे गुलाबाचं फूल आहे किंवा गुलाबाचं अत्तर आहे हे माता लक्ष्मीला प्रसन्न करत असते, आपल्या घराकडे आकर्षित करत असते. म्हणून गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या नक्की घ्याव्यात. आणि त्यानंतर यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशी हळदीचं लेपन तयार करून आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. एका तांब्याच्या ग्लासामध्ये किंवा कलशामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल, अत्तर, गुलाब अत्तर टाकायचं आहे, साखर आणि कच्चं दूध टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे सूर्यदेवाला सकाळी अर्घ द्यायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. कारण असं म्हटलं जाते की जेव्हा आपण सूर्यदेवाला अर्घ देत असतो तेव्हा आपले पितृांचा आशीर्वाद जो आहे हा दुप्पटपटीने आपल्याला लाभत असतो. त्याचबरोबर आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्यामुळे आपण दिवसभरामध्ये जी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते आणि आपलं मन स्थिर राहते आणि आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाहीत, पॉझिटिव्ह एनर्जी यायला लागते. आपल्यातील जे दोष आहे, नकारात्मकता आहे ती दूर होते आणि प्रगतीचे मार्ग जे आहे हे मोकळे व्हायला लागतात. आणि त्यानंतर आपल्याला मुख्य उंबरवट्यावर गेल्यानंतर आपल्याला हे काम आवर्जून करायचं आहे.
सर्वात प्रथम जे हळदीचं लेपन घेतलेलं आहे त्या अगोदर आपल्याला एक ग्लास भरून घ्यायचा आहे. ग्लासमध्ये गंगाजल, थोडीशी त्रुटी टाकायची आहे आणि खडीमीठ, हळद टाकायची आहे. हे पाणी जे आहे तर या पाण्याने आपल्याला मुख्य उंबरवटा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर पायऱ्या पुसून घ्यायच्या आहे आणि हेच पाणी आपल्याला घरामध्ये संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडण्या अगोदर आपल्याला गोमूत्र आणि गंगाजल आवर्जून पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि तुळशीच्या पाण्याने आपल्याला सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. पहा, या दिवशी असं हळदीचं लेपन तयार करून त्यावर स्वस्तिक हे काढलं जातं. स्वस्तिकची पूजा केली जाते हळदी कुंकू टाकून आणि त्यानंतर लक्ष्मी देवीचे पावलं देखील या दिवशी दोन्ही साईडला काढले जाते, हळदी कुंकू टाकलं जातं आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा उंबरवट्यावर कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे तर पहा, या दिवशी काय करायचं आहे, गोल आकार आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, त्यावर रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्या रांगोळीवर त्या मधोमध आपल्याला स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे आणि त्यावर एक शुद्ध पिण्याच्या पाण्याचा कलश आपल्याला ठेवायचा आहे. कलशाला आपल्याला पाच बोटे जे आहे ते हळदी कुंकाचे पाच बोटे ओढून घ्यायचे आहे. एक स्वस्तिक आपल्याला या तांब्याच्या कलशावर काढायचा आहे. एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला नागलीचे पाच पानं किंवा आंब्याचे पाच पानं टाकायचे आहेत आणि त्यानंतर काय करायचं आहे, यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटवर आपल्याला काय करायचं आहे, जी हळद भिजवलेली आहे, जे हळदीचं लेपन लावलेलं आहे तर त्याच हळदीच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, यावर एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही अष्टदल कमल काढू शकता. त्यानंतर याची पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला ठेवायचा आहे हा तुपाचा दिवा, जो आपण कणकेच्या किंवा मातीचा दिवा जो आहे तर तो तयार केलेला आहे. तुम्ही कणकेचा दिवाही तयार करू शकता. असं म्हटलं जाते की कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो तर ती संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून हे दिवा जो आहे कणकेचा लावला जातो. तुम्ही साधी पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि याची वात जी आहे तर ती पूर्व दिशेला करायची आहे. तर हा दिवा आपल्याला उजव्या साईडला लावायचा आहे, कलश भरून ठेवायचा आहे. त्यानंतर एक गंगाळ घ्यायचा आहे. गंगाळामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला स्वस्तिक हे काढण्या अगोदर रांगोळी पसरवायची आहे आणि त्यावर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने माता लक्ष्मीला बोलवण्यासाठी, आगमन जे आहे करण्यासाठी, माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करण्यासाठी असे पूजन माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. आणि जो दिवा लावलेला आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक वेलची आवर्जून टाकायची आहे. त्याचबरोबर यामध्ये एक आपल्याला गोमूत्री चक्र किंवा एक कवडी टाकायची आहे. दोन्हीमधील एकच वस्तू आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हा अखंड दिवा संध्याकाळपर्यंत आपल्याला असाच तेवत ठेवायचा आहे.
त्यानंतर यातील कवडी किंवा जे गोमूत्र चक्र आहे तर ते तुळशीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. एक दिवा लावून त्यामध्ये ठेवायचा आहे. या दिवशी तुळशीजवळ असाच दिवा एक लावायचा आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी तुळशी माताला कच्चं गाईचं दूध, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि अकरा चमचे असं दूध अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. माता तुळशीचं पूजन करून घ्यायचं आहे आणि माझ्या घरामध्ये दुःख दारिद्र्य वाटायला येऊ देऊ नको, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ द्या, ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ द्या, माझ्या मुलाची भरभरून प्रगती होऊ द्या, माझ्या जीवनामध्ये जे विघ्न येत आहे ते टळू द्या, असं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक मुख्य उंबरवट्यावर जिथे मुख्य दरवाजा आहे तर तिथे आपल्याला वरती एक स्वस्तिक काढायचा आहे. त्या स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. अगरबत्ती ओवाळून आपल्याला उजव्या साईडला ही अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे देवघराजवळ. देवघराजवळ गेल्यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला या दिवशी पंचोपचारे विधीनुसार दह्याने दुधाने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर तीन वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकम याचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी कथा वाचन करावी किंवा सकाळी केली तरीही चालेल. पूजा मांडणी तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जर तुम्ही या दिवशी हा जर उपाय केला तर घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते आणि घराची मुलाची इतकी प्रगती होते की कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळायला लागते. आणि मुख्य उंबरवट्यावर या दिवशी आवर्जून आपल्याला अकरा आंब्याचं तोरण देखील बांधायचं आहे. त्यावर स्वस्तिक काढू शकता किंवा अष्टगंधकाचा एक एक टिळा लावू शकता किंवा जे लेपन घेतलेलं आहे हळदीचं त्याने तुम्ही एक एक टिळासुद्धा लावू शकता. अशा पद्धतीने पूजन हे केले जाते. आणि जर आपण विधीपूर्वक चार गुरुवारी हे व्रत अशा पद्धतीने जर केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. सात पिढ्याचे दारिद्र्यही नष्ट होते आणि घराची मुलाची इतकी प्रगती होते की वाढतच जाते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.